आहे. हे पहा, आता सोडल्यानंतर ज्यांना जे काही किडे कुटके काही जे खायचे आहे ते खात असतात. हे पहा, इकडे कोंबड्या समजा मुगाने याने झालेले आहेत.
तर नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यासाठी एक साईड बिझनेस किंवा जोडधंदा म्हणून आज मी एक तुम्हाला माहिती देणार आहे. आणि ते मित्रांनो, तुम्हाला जोडधंदा करण्यासाठी जास्त काय भांडवल बी लागणार नाही. तुम्ही माझ्या पाठी मागं पाहू शकता, आपल्यापाशी गावरान कुक्कुटपालन आहे, म्हणजेच की गावरान कोंबड्याचे शेड. ते कसं केलेलं आहे, काय केलं आहे, संपूर्ण माहिती मिळणार आहे तुम्हाला. पण त्याच्या आधी नवीन असाल तर गावरान इका आपल्या SHETKARI VIKA या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर मित्रांनो, चला आता डायरेक्टला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहिलेत, आता तुम्हाला दिसत आहे ते प्युअर गावरान कोंबड्याचं फार्म आहे, म्हणजेच की कुक्कुटपालन आहे. आपल्याला काही जास्त खर्च लागला नाही आणि आपण कुक्कुटपालन हे 2 ते 2.5 वर्ष झाले करतो. आणि ज्याची शेती आहे आणि ज्यांना जागा आहे थोडीफार असे घराजवळ, त्यांच्यासाठी हा धंदा खूपच सोपा आणि सरळ आहे. आणि त्या धंद्याला जास्त मेहनत लागत नाही मित्रांनो. जर तुम्ही याच जागी दुसऱ्या कोणत्याही पशुचा धंदा करताल तर जास्त मेहनत लागते. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण जाळी हे वापरलेली लायलॉनची जाळी आहे, जास्त काय महाग नसते, ही 400 ते 500 रुपये किलो असते. आणि खालची बी जाळीची आहे तशीच प्रकारची, फक्त थोडी जाड आहे. त्या ह्या दोन्ही जाळ्या मित्रांनो किलोच्या मापाने मिळतात, एक 400 आणि एक 250 रुपये किलोने मिळते. पहा, अशा प्रकारच्या दोन जाळ्या आणायच्या आहेत तुम्हाला. एका गुंठ्याला एक जी गुंठ्या क्षेत्रासाठी ही जाळी आपल्याला 4 ते 5 किलो एक जाळी लागेल, म्हणजे की जेणेकरून आपल्या चौरीकडून कंपाऊंड आलं पाहिजे. त्यानंतर हे इंगल आहेत मित्रांनो, आपण 6 इंगल मारले आहेत, पण तुम्ही लाकडं बी लावू शकता, नाहीतर बांबू येळू काही बी लावू शकता. तुम्ही जोपर्यंत तुम्हाला उभं करायचं तोपर्यंत काही लावू शकता, कारण की जर बांबू येळू लावले तर पावसानं किजून लवकर पडतात, म्हणून आम्ही हे इंगलचं पॅकच करून टाकले. आता आमचे 2 ते 2.5 वर्ष आहेत मित्रांनो, अजून पडलेलं नाही. त्यानंतर मित्रांनो प्युअर गावरान कोंबड्या. तर मित्रांनो, प्युअर गावरान कोंबड्या फक्त तुम्हाला निवडून आणायच्यात. हे पहा, आपली पिली हे काढणाऱ्या, जेणेकरून तुमची पिली काढल्यानंतर तुमचं उत्पन्न वाढलं पाहिजे, अंडे बी दिले पाहिजे. नाहीतर तुम्ही हैदराबादी किंवा इतर कोणत्या कोंबड्या आणल्या तर तुमची फसवणूक होऊन तुमच्या ज्या कोंबड्या अंडी काढणार नाहीत व अंड्यावर बसल्यानंतर जे अंडे तुम्ही पिले काढण्यासाठी ठेवलेत ते अंडे बी खाऊन घेतात. त्याच्यामुळं आपण योग्य कुक्कुटपालनासाठी कोंबडी निवड चांगली करायची. त्यानंतर मित्रांनो, बरेचसे शेतकरी काय करत आहेत की कुक्कुटपालन करायचं आहे पण जागा घराजवळ नसेल तर लांब करत आहेत, मग त्यांच्यासाठी लोखंडी जाळी वापरायची, जेणेकरून कुत्रं मुंगसं हे जे येतं त्यांना अटॅक करणार नाहीत, म्हणजेच की कोंबड्या आपल्या काही इजा होणार नाही. त्यांचं म्हणून तशाच प्रकारे आपले जेव्हा कुक्कुटपालन केलं तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल, याच्यासाठी आपण पिल्लेची भरपूर प्रमाणात काढणी करायची, म्हणजे की कोंबड्या अंड्यावर बसवायच्यात. आणि जर तुमचे अंडे विकत नसले तर कुक्कुटपालनात पिल्ले काढून बी भरपूर प्रॉफिट मिळते, हे तुम्हाला तर माहीतच आहे. कारण की तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहिले असताना तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल की एका अंड्याचे दुप्पट ते तिप्पट पैसे कसे करायचे, याच्याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये म्हणजे की आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हा व्हिडिओची लिंक मिळून जाईल. त्याच्या आधी मित्रांनो, आपल्या SHETKARI VIKA या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जी काही माहिती पाहिजे असेल शेतीविषयी किंवा अशीच जोडधंद्याविषयी माहिती मिळून जाईल. आता मित्रांनो, आपल्या गावरान कोंबड्या आजपर्यंत खूपच प्रॉफिट देत आल्यात आपल्याला. मी पिले काढत असतो, विकीत असतो आणि जेवढ्या जेवढ्या कोंबड्या मला सांभाळण्या होतात तेवढ्या ठेवत असतो, बाकीच्या विकून टाकत असतो. तुम्हाला वाटत असेल ह्या कोंबड्या इतक्या कमी का? मित्रांनो, मी कमी केलेलं आहे कारण की आपल्याला यावर्षी मोठं हायड्रोनिक शेड करायचं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर लाभ असावा.